जिद्द व चिकाटीने मुलगी upsc परीक्षा उत्तीर्ण झाली आणि ह्या यशाचा जल्लोष गावात साजरा होत असतानाच मुलीच्या वडिलांचा हृदयविकारानं मृत्यू झाला आणि आनंदाचं वातावरण दुःखात बदललं. ही घटना आहे पुसदच्या माळवागद गावची. Pusad येथील mohini khandare या तरुणीनं 844वी रँक मिळवत upsc परीक्षेत मोठं यश मिळवलं. या बातमीनं खंदारे परिवारात एकच आनंदाचं वातावरण होतं. कुटुंबियांकडून महागाव तालुक्यातील माळवागद येथे पेढे वाटून आनंद साजरा केला जात होता. अशातच अचानक मोहिनीचे वडील प्रल्हाद खंदारे यांच्या छातीत दुखू लागलं. त्यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं.
काल आमच्या गावावर काळाचा घाला पडला. आमच्या गावचे सुपुत्र भूषण असलेले प्रल्हाद मामा खंदारे, सेवानिवृत्त विस्तार अधिकारी, यांच्या मुलीने नुकत्याच लागलेल्या UPSCच्या निकालामध्ये टॉप रँक घेऊन आमच्या गावाचं नाव राज्यात लौकिक केलं. आता ती IAS अधिकारी होणार, हा आनंद मामांना खूप झाला होता. या उत्साहामध्ये त्यांना 26 तारखेला हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचं दुर्दैवी निधन झालं. कदाचित हे नियतीला मान्य नव्हतं. मामाच्या निधनाची वार्ता आमच्यासाठी वेदनादायी होती, कारण दुपारी पेढा वाटून गेलेला माणसाचं अचानक अशा पद्धतीने निधन झाल्याने संपूर्ण गाव हा शोकाकुल वातावरणात आहे. त्यांचा मोठा मुलगा विक्रांत हा न्यायाधीश आहे, सून देखील त्यांची न्यायाधीश आहे. अशा उच्च विभूषित हे कुटुंब सगळ्या आमच्या गावासाठी आदर्श होता. मामाच्या जाण्याने आमच्या गावाची पोकळी कधीही भरून निघणार नाही, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध होतं, दूध आहे असं त्यांनी आपल्या प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिलं होतं.
praslad khandare यांच्या पश्चात त्यांची पत्नी प्रमिलाबाई, upsc परीक्षा उत्तीर्ण झालेली मुलगी mohini khandare, न्यायाधीश मुलगा विक्रांत व न्यायाधीश सून स्वाती असा बराच मोठा परिवार आहे. Pusad येथे मोहिनीच्या वडिलांवर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. मुलीचा आनंद साजरा करण्याआधीच वडिलांचा अशा प्रकारे अंत झाल्याने या दुर्दैवी घटनेवर आता हळहळ व्यक्त केली जात आहे.